दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. दिव्यांगाला पगार मिळाला पाहिजे. दिव्यांगाला पगार मिळाला पाहिजे. बच्चू कडू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
त्याने प्रहारच्या माध्यमातून मुंडन आंदोलन ठेवलेलं आहे. तरी शासनाला माझी एक कळकळीची विनंती आहे. आज बच्चू भाऊचा सहावा दिवस आहे अन्नत्याग उपोषणाचा. आपल्याला घरामध्ये एक दिवस उपाशी राहावं वाटत नाही, तर बच्चू भाऊ आज सहा दिवस दिव्यांगासाठी शेतकऱ्यासाठी उपाशी आहेत. आज त्याची प्रकृती एवढी बिकट झालेली आहे की कधी त्याला काय होईल ते अंदाजा नाही, हे सांगता येत नाही. तरी हे प्रशासन काय झोपी गेले काय हे आम्हाला समजत नाही. आणि ते काय पालकमंत्री कोण बावनकुळे नावाचा कोणतरी हे म्हणे ते म्हणे बच्चू भाऊला भेटायला जाणारा. आता बावनकुळे म्हणजे असा काय लय मोठा नेता झाला का? मुख्यमंत्री साहेब सांगतात की पाव पालकमंत्री हा बच्चू भाऊला भेटायला जाणार, तर अरे मुख्यमंत्रीच केले बच्चू भाऊनं तुला, तर तू पालकमंत्रीला वाट लावायची काय गरज आहे? तू शेतकऱ्याला कर्जमाफी देतो म्हणल्या होत्या, आम्ही म्हणल्या होत्या का शेतकऱ्याला कर्जमाफी देतो? मुख्यमंत्र्याच्या तोंडामधून शब्द निघाले होता कर्जमाफी करू करू करू, मग आता का देत नाही? दिव्यांगाला सहा हजार रुपये पेन्शन देतो म्हटलं, दिव्यांग दिव्यांगाला सहा हजार रुपये पेन्शन का देत नाही? या संदर्भामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आंदोलन पेटलेलं आहे. बच्चू भाऊची जर प्रकृती जर बिघडली, याच्या व्यतिरिक्त काही जर झालं तर अख्खा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही प्रहारच्या वतीने.
बच्चू भाऊचा, बच्चू भाऊ कडूचा.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. प्रहार जनशक्ती पक्षाचा.
जे चालू आहे आपलं, बच्चूभाऊ पण तिथं आहेत. जर हे जे काही कालावधी दिलेला आहे त्याच्यामध्ये जर नाही झालं तर पुढचं कसं आंदोलन आंदोलन राहील किंवा काय आदेशानुसार?
आता हे साधारण उगा एक प्रहारची झलक आहे. याच्यानंतर तर प्रशासन किंवा शासन जर बच्चू भावाकडे जर लक्ष नाही दिलं तर तहसीलदारच्या खुर्चीखाली सुतळी बॉम्ब ठेवून तहसीलदारची खुर्ची नाही उडवली तर प्रहारचे कार्यकर्ते सांगणार नाही.
प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा.
त्याच्यानंतर अख्ख्या अख्ख्या महा अख्ख्या महाराष्ट्रात अख्ख्या महाराष्ट्रात चक्काजाम आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही. प्रहारच्या कार्यकर्त्याला तुम्ही कमी समजू नका. बच्चू भाऊची प्रकृती जर जास्त बिघडली तर अख्खा शासन जबाबदार राहील या गोष्टीला.